तात्या काही पाहिजेन का तुम्हाला काय नाही का ग काय नाही मला वाटलं काय लागत काय ती चप्पल इकडे काय लागली ती संडसची चप्पल आता काय लिहिलंय का आता संडसची आहे का कशाची त्याला काय इकडे ठेवायची इकडे काय घेऊन यायची इकडे भांडीकुंडला का त्या मला काय माहिती मी तर काल जो आपण घालून झालं होतो चप्पल ती हा, हा? बर तिकडच ठेवती तीन का न जाऊ इकडं दाद मी साहेब मिश्री आहे का मिसरी इथं कुठं मिसरी का मग शेण एखादी गौरी झाड मी हे देते तुम्हाला कोलगेट देते आता कोणाच हा आणि या बघा या नळाला ना तिकडून हिटरचं पाणी येतं गरम पाणी घ्यायचं बादली बिदली रात्री इद काय इथंच बसतो आंघोळीला इथं नाही बाथरूम आहे ना आंघोळीच हा म्हणजे आगायचं बी त्याचं नांगोळच करायची का शाजारी हाय ना ठेव हा मला वाटलं खुराड वाटाय काय कोंबड्या बिबड्या पाळत काय जाऊ पुण्याला काय कोंबड्या बिबड्या राहते का का पुण्यावाली अंडी नाही खाट काय होय तसं नसतं ते फक्त गावाला राहतं इकडे नसतं सिटी राहते इकडं बर काय लागलं तर सांगा मला मग येते ठेव ठेव मला हा पहिला आंघोळ निंघोळ करा कोण आहे आता कोण असणार ताते आता इथं काय थकवायचं किथ त्यांना नाही एवढं माहिती आहे गावाकडची सवय आहे रातभर झोप नाही आता मी तसंच मला झोपायचं त्यांना मला कुठेतरी जा म्हणा बरं जाऊ दे ते त्यांचं आवडते तुम्ही पण उठा मी चहा बी ठेवते तुम्हाला हे काढते आतून उठा झोप नाही काय नाही काय अवघड आहे सखे जाव जावय बापू अ जाव बापू का आहे कस काय जॉब झाली मी काय म्हणित तू ती अँड्रेड पॅन्ट फिंडर पॅन्ट आहे का एखादी तुमची अ मला सगळे विसरून आलो गावाकडेच मला ये ना एक चांगले दोन हांड्रेड पँट द्या तुमच्या कुठून सोय करा पण मला स्वी लावून द्या तेवढं हा तुम्ही आणायचं काम आहे की नाही तुमचं आता राहिली त्याला काय करताय माल आता करून देऊ मी करून देऊ म्हणजे पळून जाऊन लगेन केलंय तुम्ही मला काय माहितीये आता मला इकडे यायला आता काय दिवसभर तू एक काम कर ह्यांना ना आवरून दुपारचं कुठं तरी घेऊन जा ती माझी ना थो थोडी खराब आहे थोडी फाटलेली मागून चालन त्याला काय वारा ला लागतोय ना ते एक काम करा तुमची नवीन मला जाईल ते फाटलेले झाला असं त्याला काय तुम्हाला काय आतून बघणार आहे कोण हा तर तर का। काई काई मी आपलं दुःर बितर घातलं उडून गेलो वर मग ऑफिसला जायचंय मला ऑफिस मध्ये का काय पण काय बोलताय तुम्ही खरं तेच बोललो मी ऑफिसला काय जातो मग तुम्ही टायवल फेवल टायव्हल ने असलेला ते हा मी लुंगीली पुशीन तुम्हाला काय करायचं मला जाऊ द्या वार कोणता आहे आज वार आज काय करायचंय कोणत्या यायचे तरी सांगू दे शुक्रवार शुक्रवार रे पहिलं मटण करायचं मला आपल्याला मटणा शिवाय जमत नाही बर का अजिबात हा सांगतोय काय तुम्ही करीन ना काहीतरी करीन नाश्ता पोहे खात ना पोहे खाऊन काय तसारा टारा पाद्यायची नुसती त्यांनी मटण कर मला आणि पहिले दोन माया मी मटन घेऊन येतो फ्रेश होऊन ते शॅम्पू फिम्पू काही डोक्यालाच केस नाही राहिले शॅम्पू कुठं लावित आता हा आपलं काय नाही आपला मी देऊन घेईन ए पोरे तेवढं मटण करून ठेव मला मग त्यांना साबण फिबण बघ हा साहेब जाऊ बापू पाठण देत का तेवढी घासून माई मला अजून पाणीसुद्धा नाही पेलो रातभर झोपलो नाही मी जाऊ देवाला माई मी घासी का तू काय बाप्पेप लागून गेला काय माझा हो यो काय तारासाची ना तुम्हाला ऑफिसला जायची काय लावलंय राव तू हे बघ ना आता आंघोळी गेले तर माझे चड्डी सगळं लागतय आहे आणता येत नव्हतं का काय करत मटान लागतंय आता काय लगेच नखरे चालू करायचे कशात बी रातभर झोप नाही रातभर बोरत पादतय काय सांगायचंय तुला तू कशी कशी दिवस काढले असले असला बाप नसल्याला जाऊ दे असं नका बोल काय झालं तर ती माझे जाऊ आय बापू काय झालं आता पाणीला फर्स्ट क्लास तापलाय बर का आता ही सांगायची काय गरज आहे का जाऊ द्या घ्या तुम्ही थोडस पाणी तापल्या सांगायची गरज आहे का उद्या नक्की का माई काय हाताने येत नाही का का माझ्या वाजूनच राहिली जाऊ हे हे नाही ते हटकून नकरी करीत आहात का कस तसचे पाहिल्यापासून नाही असं काही नाही पण मग ते आताच वागायला लागली आता घरी पण बस शिळ्याच भाकरी खातो ते मग काय झाले काय आलोच मटन खायला लागत काय मी नाही तर ऑफिसला जातो तिथं झोप काढतो आणि तिकडेच नाईट शिफ्ट डे शिफ्टला तिथंच थांबतो मी असं काही करतात तुझा पण तुम्ही काय लागत बघून घ्या पहिला दिवस लगेच इथं उराव बस आ पुण्य करणापे आईचा नवराज बाप ये बादली झाली की मोकळी बांड असेल ना त्यात घ्या की उचल ना जमत नाही माझ्यासाठी तेवढे बांधले आणलं जमलं नसतं का अहो तुमच्यासाठीच ठेवली आत मी बरिच राहायची होती काय ती निळ्या कलरची कोणाची पॅन्ट कोणाची चांगली अंडर पॅन्ट घातली काय माझी अरे तुमच्यावाली येऊ वे मग काय अडचण नाही टाकली मी घालून आता मी काय घालायचं जावय बापू मला एक सांगा तुमची पॅन्ट फाटलेली आहे का नाही मग काय ऑनरेडीची गरज आहे तुम्हाला फाटली असलो काय बोलताय तुम्ही पुन्हा आणि मी काय म्हणतोय काय ऑफिसला जायच्या आधी तेवढं मटण आणून द्या तुम्ही बरं का मला सका, सकाळ सकाळ बरं पडते बघितलं का लिए लिए। आ, चाला चाला आएक, आ, हो आता कसं जायचं मी आंड्रा पॅन्ट माझी घातली म्हणल्या चाल का काय तुमच्या मापावर मी ऐक मी पहिले सांगतोय बरं का घर जावं ऐकला होता घर सासरा असा कधी ऐकला नव्हता चालेल ना का तुम्ही घ्या आता बरं जाऊ द्या अजून एक सांगायचं होत तुम्हाला काय गाईछाप घेऊन येता का येताना माझ्यासाठी अहो माझं पॉईंट साफ व्हाय झालं सकाळपासून संडास मध्ये जाऊन बसलोय मी त्याच्याशिवाय ते का मग जास्त पिऊन पिऊन बियाणकोय आणि भुगला मी पण व्हायला मला काय तुम्हाला दहा रुपयेच मटण आण मला गवारीशी शेंगा काहीतरी भाजी कर मला डब्याला दे मी जातो हा तुम्हीच घेऊन या काय मटन बरोबर पैसे ठेवून जा मग तेवढे घेऊन त्याच्याकडे चालतंय जा आंघोळ करू द्या मला आता ऐक ती पुढे आण त्यातून ड्रावर मधून पाठण देतो ना घासून तुमची हा पाठण पाठण नाही माझी मी घासतो चांगली घासली असती रगडून काढी या तुम्ही ये या चला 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 पाणी तर घेऊन देणार घ्या घ्या मला चांगली दगडानी घासून काढी तुमची घासली गोदा मला तुमची घासावं लागेल मग असं सावडी करायला लागेल सावडे फिवड काय नको माझी मी घासतो नको चांगलं करावं का नाही कोणाचं अरे पुण्य करणार पापी राईचा नवराच पापी भरू दे त्याच्या आईला झाली का अंघोळ आंघोळ झाली बरं डबा भरला का हां डबा भरलाय आहे गवारच्या शेंगा काय लय तो मला पहिला वांगे होते देतो वांगे भा वा, हे करायचे ना भाजायचे ना वांगे आवडतात मला लई हा का हां बरं मी उद्या करते संध्याकाळी कर मी ना तुमच्यासाठी बिर्याणी काढते बर मला आता ऑफिसला जाऊन येतो तुम्ही हां बरं वाटल्यास ना, वाट ना दोन वांगे बाजून ठेव आवडते तुम्हाला बाजलेले वांगे वांग कोणते कोणते येते तू खाराज येतं का हा हो। येतं ना हा काय ये ना डबा भरू का हा डब्बा लाव ये ना मला सांग यातलं कोणतं आलो आज लय दिवसांनी चाललं हो तीन पैकी तुझी चॉईस hmm. ब्लॅक ब्ल्यू जांभळ्या कलरच जा। चांगले ना तू चॉईस पिंक mm. तरीच म्हणलं मुलींचे असे आयफोन चे सुद्धा अशाच टाईपचे असते ऐक ना

अभिनंदन बापू काय झालं अभिनंदन काय झालं म्हणजे तुम्हाला दिसणार काय झालं अरे बाप आणणार तुम्ही मी असं म्हणणार आता हा आता काय पण काय बोलतय काय पण म्हणजे हा इला तुम्ही ये ना मग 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 <laughs> मला सांगा <laughs> <आएला. laughs> <laughs> काय झालं तू मला ये मी येणार केवढा खुलचा काय होत आहे मला उलट होत काय होत आहे कशाने बरं आहे का <laughs> <बर्रे के> तुला हा <laughs> <आ? laughs> बरोबर आहे का अरे अरे मला नातो अरे रे काय सांगायच तुला काय मत करून लावलंय आता काय करतो कोणाला फोन लावलाय दात्याला फोन लावलाय दात्या काय सांगताय अरे नातो आणलं म्हणून मला तिला तू विचार कस काय कस काय म्हणजे अह मला खेगावाचं बाळात पण माहितीये हा खेगावाचं कॉन्ट्रॅक्ट माझ्या इकडेच होते अह पण हिला काहीच नाही काय आताच काय नाही तुम्ही कस काय फोन लावतो कोणा कट करा अर्धा ते झाले बरं का यांचं लोक ऐकू काय होतंय दवाखान्यात जायचं का ते माझ कशे मुळ वंत्या झाल्या मला असं वाटतं काल फिरायला गेलो म्हणूनच राहायला प्रवासानी हा तुम्ही कुठलं कुठं जोडीता काय आता काय बोलू तुम्हाला हॅलो दत्त्या अर्थच काय नाही बर का सांगणं गरजेचं का सगळ्याला काय काय नाही सुट्टी घेऊ का ऑफिसला मी दवाखान्यात जायचं का, राता? का, राता? का, राता? का राता नाही काही गोळ्या खाईन हाय घरात तो एक काम कर काहीच नको आराम कर चल हा आणि लवकर दुपारूनच जाऊन येतो काय काही कुड जोडित आहे समजत का नाही उमजत का नाही चल आईला इला जकबरलीन गावाला फोन केला पुण्यकर ना पापी नाहीचा नवराज बापी हे दत्ते घेऊ फोन तू हा इला काय ऐकत बस इकडे तमाशा तू ना आराम कर हा दुखत आहे का थोडं थोडं कणकण करते तुला आपण दवाखान्यात गेलो असतो नाही तर का मेडिकल मधून गोळ्या आणू नाही ना का ते ड्रावर मध्ये आहे ना ते घेईल मी बरं तुम्हाला जायचं ना ऑफिसला हा जा तुम्ही जर मला बरं नाही वाटलं तर करीन तुम्हाला फोन बर काळजी घे जरा ही ताते वेगळाच खुळ चालू केले काय ही असंच आहे पाहिलं पहिल्यापासून त्यांना वेगळं काहीतरी वाटलं असं वेगळं काय झोपलंय आपल्या मधी गोरत आहे मला मी तिकून तरी झोपलं सकाळ सकाळ त्यांनी चालू केलं वकाडाय आणि आता तुझं वेगळं तुझ्या त्याच्या आणि तुला सांगतो कि दवाखाना एकदम आपला घरगुती हा काही काळजी करायची कारण नाही हा मी आहे तोवर चुकलं बर का बाय मारखा समज करून घेतला तुम्ही कस काय फोन केला आणि आमचं तुम्हीच सांगा झोपले कुठे होते काय आठवत नाही का पारच का आधी कळूस तर मग करूस तर कन्फर्मेशन होऊस तर तुम्ही साऱ्या गावाला सांगत सुटलाय आता मला काय माहिती मी आनंदाच्या बसलो आता मी जर तिकडे ऑफिसला गेलो इलावा चक्कर येऊन पडली मग काय करायचं तुम्ही हीच सांगत बसणार आधी लोकांना सांगत बसणार आणि मग इले विचारणार का तुम्ही जाऊ द्या तुम्ही तान घेऊ आणि मी काय म्हणतोय झालं चुकून झाले पण आता उशीर राखा लाव आम्हाला लवकर आजोबा करून टाका कसा आजोबा करा तुम्ही आमच्या मध्ये झोपले हो। आता ते आम्ही सांगितलं का तुम्हाला मग काय आता इथं कसं काय करायचं एक काम करा नाही समजा मग तर तुम्हाला इथं कसं तरी वाटत आहे ना फिरायचा सर कुठेतरी फिराय जा मला नाही संघ मी फिरून येईन माझं मी कुठं फिराय गेलो नाही तुम्हाला फिरून येऊन कस काय पट्ट घ्याला बघ बर सांग बरं अ पट्ट काय झालं त्याला हा मी तर म्हणतो सर्व गोवा घेऊन जा तुम्ही तिकडं आपलं आणि मी फिरजबा आपले फॉरेनर बरे तेवढंच राहिलंय आता तेवढच राहिले नाही पटली पिटली एखादी तर तुम्हाला सासूबाई इथं काम करू काय माणूस यो आता ती वय राहिल तुमचं वय काय जात तुम्ही माया हा वयाच काय काढायचं कारण हे पोरे समजून सांग बर का जाय बापुन जाऊ दे तुम्ही नका काही बोलू आता माया माग जर यास लक्ष देणार नसेल तर काय उपयोग आहे माझ थांबावं लागेल घरी नाही नाही लावलाच नाट पाहिला लाईग नाट लावला अवकाशी चांगली एखादी फॉरेनर पाठवली असते मी घरी आणली असती आव्हाईबाबू मोठा पाय काय बोलते तुम्ही काय तात्या काय तात्याला काय मारत काय आयुष्यभर तास तात्या ना तू खेळायचं वय तुमचं तुमच्या लग्नाचं पडलंय का तुम्हाला आता माया लग्नाचं म्हणजे अरे दोन वर्षाची होती ही तवाईची आई गेली अरे तवापासून एकटे मी हिच्या बाई लग्न नाही केलं म्हणजे लग्न झाल्या जबाबदारीतन मोकळ माझा मी परपंचाला लागेल का आता काय करायचं मी आता पुरीचा संसार सुखाने बघायचा का तिला ताप द्यायचा ताप देतोय का मी इथे ताप देतोय का हा तिथं कोण बघाय आहे का तुम्हाला मी इथं तुम्हाला काही कमी जास्त पडते का नाही त्यासाठी आलोय आणि तिथं संसार मार्गी लावल्याशिवाय मी हल्ल नाही इथलं चला ये तुम्ही कुठं कुटाना नका करू बघितलं का हे असलं का आता काय बोलू मी पण इथं आणणं गरजेच होते का तिकडे राहिलं नसतं आपल्या गावात त्यानं मी सोडून तरी दुसरं कोणी तू जळ तू आराम कर आलो मी लवकर जाऊन बरं